अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता येत्या पुण्यतिथीला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे 18 एप्रिलला आणि त्या दिवशी आपल्याला म्हणजे त्या काळात त्या 8 दिवसाआधी 7 दिवस आधी आपल्याला पारायण करायचं आहे गुरुचरित्राचं आणि ते गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आपल्याला. तर आपल्याला नक्की काय करायचं आहे, ते पारायण कसं करायचं आहे गुरुचरित्राचं, त्यामध्ये आपल्याला नक्की काय काय गोष्टी करायच्या आहेत, कोणते नियम पाळायचे आहेत आणि नक्की केव्हापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर बघा, 18 एप्रिल 2023ला आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आणि तेव्हा आपल्याला आपण स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या वेळेस पण ज्यांनी ज्यांनी कोणी गुरुचरित्राचं पारायण केलं असेल त्यांनी ह्या पुण्यतिथीला सुद्धा केलं तरीही खूप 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 त्याचे तुम्हाला सांगते की खूप त्याचे तुम्हाला फायदे लाभ नक्कीच होणार आहे. त्याचबरोबर बघा, अजून एक महत्त्वाची गोष्ट ही आहे म्हणजे तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर नक्की तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे, कधी सुरुवात करायची आहे, काय करायचं आहे, सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं की त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे पुढचे नवीन व्हिडिओ झाले की तुम्हाला नक्कीच लवकर कळेल. तर सर्वात पहिले महत्त्वाचं बघा, आपल्याला जे गुरुचरित्र पारायण करायचं आहे बघा, स्वामी चरित्र सारामृताबद्दलच येतं, कारण तो तर जीवनाचा सारच आहे. मी खरंच सांगते, तो जीवनाचा सारच आहे. पण आपण आज बोलणार आहोत गुरुचरित्र पारायणाबद्दल. गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचे आहे 12 एप्रिल ते 18 एप्रिल. 12 एप्रिलला आपल्याला सुरुवात करायची आहे, म्हणजे 12 एप्रिलला आपल्याला आपला पहिला दिवस असणार आहे आणि 18 एप्रिलला आपलं उद्यापन होणार आहे. म्हणजे 12, 13, 14, 15, 16, 17 असं आपल्याला 17 आणि 18, तर 12, 13, 14, 15, 16, 17 आणि 18 असे टोटल आपले 7 दिवस होणार आहेत. तर ह्या 7 दिवसाचं आपल्याला पारायण करायचं आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, मग दुसऱ्या दिवशी, मग तिसऱ्या दिवशी असे तुम्हाला 11 ते 21 अध्याय, मग असं तुम्हाला करत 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 जायचं आहे 7व्या दिवसापर्यंत. 7व्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता सुरुवात करायची आहे म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तर 12 तारखेला तुम्ही सुरुवात करणार आहात, तर 11 तारखेला तुम्हाला 11 एप्रिलला तुम्हाला आधी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन नारळ खडी साखर तुम्हाला जमलंच तर ठेवून यायचं आहे, किंवा त्या दिवशी सकाळी तर तुम्ही 12 तारखेला तर वाचणार आहे, त्यामुळे 11 तारखेलाच तुम्ही जाऊन नारळ खडी साखर जाऊन ठेवून या. त्याचबरोबर 4 श्वान, त्यांना श्वान म्हणजे जे कुत्रे असतात त्यांना तुम्हाला चाणकी द्यायची आहे, एक गाईला चाणकी खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या गुरुचरित्र पारायणात तुम्ही जे जे काही मांडणी करणार आहात त्या सगळ्या मांडणीची तयारी तुम्हाला करायची आहे. आता तुम्हाला त्यात काय काय लागणार आहे, एक नारळ, फुलं, पानं, खडीसाखर, आपल्याला कारण देवाला पण खडीसाखर ठेवायची असते, फळं लागणार आहेत, अशा पद्धतीने तुम्हाला अख्खे तांदूळ लागणार आहेत, अशा पद्धतीने तुम्हाला करायची आहे. गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची आहे ह्याचा व्हिडिओ तुम्हाला हे बघा इथे मी दाखवतीये, माझ्या लिंकवर पण वरती देते किंवा मांडणी कशी काय करायची ते पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही मांडणी करू शकता. वाटलंच तर माझ्याकडे फोटो असेल तर तो मी फोटो पण इथे लावून देईल. खूप सोपं आहे, कशी मांडणी करायची आहे काय आहे हे नक्कीच मी तुम्हाला परत सांगेल. तर काही अवघड नाहीये, खूप सोपी मांडणी आहे, काही तुम्हाला वेगळं करायचं नाहीये. त्यानंतर आता तुमचं ही 11 तारखेची सगळी तयारी झाली. 12 तारखेला सकाळी उठून सुचिरभूत होऊन तुम्हाला स्वच्छ वस्त्र घालून देवपूजा आधी करायची आहे. देवपूजा करून तुम्हाला तुमचं वाचनाला बसायचं आहे. हे सगळं करण्याच्या आधी 11 तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या घरात सगळीकडे स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुमच्या घरात जे जाळे जळमाटे असतील, अडचणीचे कपडे वगैरे असतील तर ते थोडेसे धुवून वगैरे व्यवस्थित क्लीन करून ठेवा. सगळीकडे गोमूत्र शिंपडा. 11 तारखेला सगळीकडे गोमूत्र शिंपडा. त्यानंतर जेव्हा 12 तारखेला तुम्ही पारायणाला बसणार आहात त्या दिवशी तुम्ही चंदनाचा लेप लावू शकता तुमच्या उंबरठ्यावर, तुमच्या दाराची पूजा करा, दारावर स्वस्तिक काढा आणि त्याचबरोबर तुम्ही रांगोळी वगैरे काढून छानपैकी पूजा करा, घराला तोरण लावा. अशा पद्धतीने सण साजरा, आपल्याला सण उत्सव साजरा करायचा आहे. 12 तारखेपासून आपण हे साजरा करणार आहोत. आपण अशा पद्धतीने हे वाचन करणार आहोत. त्यामुळे ते 7 दिवस आपला एक उत्सवच असणार आहे. तर हे सगळं झालं. तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे पहिल्या दिवशी वाचणार ते सकाळी लवकर उठून वाचायचा प्रयत्न करा. म्हणजे 8 किंवा 9 वाजेपर्यंत तुमचं सगळं वाचून होऊन जाईल. तर 2 तास, रोजचे 2 तास लागतात. 2 तासात तुमचं रोजचं वाचन होतं. तर आपण शक्यतो जेव्हा कधी स्वामीचरित्र सारामृत वाचतो तर आपल्याला 1 तास लागतो. तर जे हे 1 ते 9 अध्याय, 11 ते 21 असे जे अध्याय आहेत ह्याला 2 तास, 2 ते 2.5 तास लागतात. तर त्याप्रमाणे तुम्ही तुमचा वेळ काढून करू शकता. तुम्ही तुमचा वेळ तसा काढून करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला दर दिवसाचे जे आहे ते 2 तास लागणार आहेत. तर बघा, तुम्ही 5-5:30ला सकाळी 5-5:30ला जरी उठले, आंघोळ वगैरे केली की तुम्हाला लगेच वाचनाला बसायचं आहे. 6 ते 8 पर्यंत तुमचं एक वाचन, त्या दिवसाचं वाचन जे आहे ते पूर्णपणे कंप्लीट होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं वाचन जे आहे ते करू शकता. आता ते कसं करायचंय, काय करायचंय हे तुम्हाला जे ग्रंथात आहे ते व्यवस्थित दिलेलं आहे. आधी सुरुवातीला स्वामी स्तवन, मग गायत्री मंत्र, मग श्री स्वामी समर्थ महाराजांचा बीज मंत्र, अथर्व शीर्ष. तर पहिला दिवस थोडासा वेळ लागतो, तर 2.5 ते 3 तास लागणार पहिल्या दिवशी. त्यानंतर तुम्ही रोजच्या रोज जे आहे ते तुमचं जे वाचन आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता यामध्ये आपल्याला नियम काय काय पाळायचे आहेत, तर नियम आपल्याला असे पाळायचे आहेत की 12 ते 18 एप्रिलपर्यंत आपण अगदी आपण म्हणतो ना की ब्रह्मचर्याचं पालन करून एका ब्राह्मणासारखं, म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्या प्रपंचापासून थोडंसं लांब राहणार आहोत. प्रपंचापासून लांब म्हणजे काय, आपल्याला सगळं करायचं आहे, घरातल्या जे लेडीज असतील, जेंट्स असतील, त्यांना त्यांचे कामं वगैरे सगळं करायचं आहे. पण ब्रह्मचर्याचं फक्त पालन करणं म्हणजे बघा फक्त नवऱ्याला शिवणं किंवा बायकोला शिवणं किंवा असं, यामध्ये ह्याचा अर्थ हा नाहीये. अर्थ याचा हा आहे की तुमचं मन शुद्ध पाहिजे. तुमच्या मनात बघा कसं असतं ना, जेव्हा आपण एखाद्या देवाची पूजा करतो किंवा आपण एखाद्या देवाचं स्मरण करतो तेव्हा वाईट नकारात्मक शक्ती जी असते ती आजूबाजूला फिरत असते, कारण त्यांना ते पूर्ण करू द्यायचं नसतं. त्यामुळे ते तुमच्या डोक्यात वाईट गोष्टी, वाईट विचार आणायचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला त्या गोष्टीपासून भरकटवू शकतात. त्यामुळे तुम्हाला तिथनं तुम्ही भरकटवू नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कायम स्वामी समर्थ महाराजांचा जप, दत्तगुरूंचा जप तुम्हाला कायम करायचा आहे, ज्याच्याने तुम्हाला कुठेही तुम्ही भरकटणार नाही आणि तुमचं जे पारायण आहे ते संपूर्णपणे पार पडेल. आता जिथे तुम्ही पोथी मांडलेली आहे त्या पोथीच्या शेजारी तुम्हाला एक आसन अजून एक ठेवायचं आहे. ते आसन तुम्ही का ठेवायचं, तर ते आसन आपण दत्तगुरूंसाठी, स्वामी महाराजांसाठी ठेवतो, कारण ते येऊन स्वतः तिथे ऐकतात. त्यामुळे आपल्याला केव्हाही वाचन करताना मोठ्याने बोलून आपल्याला वाचायचं आहे. या पद्धतीने आपल्याला जसं आता मी तुमच्याशी बोलतीये तशा पद्धतीने आता श्री गणेशाय नमः असं करून तुम्हाला ते म्हणजे समोरच्याला ऐकू येईल असं तुम्हाला तोंडात पुटपुट करून नाही तुम्हाला वाचायचंय, मनातल्या मनात पण असं नाही करायचंय, बोट सुद्धा फिरवायचं नाहीये तुम्हाला, हातात नाही म्हणजे तुमच्या ते व्यासपीठावर ठेवून व्यवस्थित तुम्हाला ते वाचायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं वाचन कंटिन्यू ठेवायचं आहे. झालं ब्रह्मचर्याचं पालन. दुसरं म्हणजे तुम्हाला कांदा लसूण विरहित जेवण करायचं आहे. कांदा लसूण विरहित म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये कोणताही प्रकारचा मसाला, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हे सगळे मसाले पदार्थ जे आहे, जे एक्स्ट्रा स्पाइस आपण म्हणतो ना की ते आणतात का, तर आपल्याला मोहापासनं लांब होऊन आपल्याला परमार्थाकडे जायचंय. म्हणजे ते 7 दिवस ते 8 दिवस आपलं प्रपंच सोडून आपल्याला परमार्थाकडे जास्ती भर द्यायचा आहे, कारण आपल्याला काहीतरी अचीव, बघा कोणतीही गोष्ट अचीव करण्यासाठी किंवा कोणतीही गोष्ट आपल्याला जर का घ्यायची असेल तर त्यासाठी थोडे कष्ट लागतात. त्यामुळे देव ही परीक्षा बघत असतो की ह्याला मी हे हे करायला लावलं ह्या 8 दिवसात, तर ह्याला कितीही संकट दिली, विघ्न दिली तर हा त्यातनं पार पडू शकेल का, म्हणून त्या गोष्टी असतात. तर तुम्हाला शक्यतो जी मूळ पोथी आहे त्या मूळ पोथीत तर तुम्हाला सांगितलंय दूध भातच खायचा आहे किंवा दूध दशमीच खायची आहे. दूध भात म्हणजे फक्त दूध भात आणि साखर म्हणजे एवढंच खायचं आहे, ते पण किती थोडंसंच, एकदम थोडंसं. भूक लागले म्हणून भरपूर खायचंय नाही, कारण भरपूर तुम्ही खाल्लं, पोट भरून जर खाल्लं तर तुम्हाला झोप येईल आणि झोप आली तर तुमची पोथी वाचन होणार नाही. त्यामुळे तुम्हाला खूप कमी प्रमाणात खायचं आहे. कमी प्रमाणात खाण्याची सवय आहे ती 2-4 दिवसापासूनच तुम्ही लावू शकता. बघा आपण डाएट करतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो, त्यामध्ये आपण आपल्याला सवय लावतोच. त्या पद्धतीने ह्याने जरी केलं तरी तुमचं काम किंवा तुमचे ज्या ज्या सवयी आहे त्या लागण्यासारख्या नक्की होतील. ते झालं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला खाली घोंगडीवर किंवा चटईवरच झोपायचं आहे. कोणत्याही प्रकारच्या गादीवर, सोफा, इंडियन सिटिंग, गादी, घर म्हणजे ते भारतीय बैठक, कोणत्याही पद्धतीची तुम्हाला तिथे बसायचंही नाही आणि त्याला शिवायचंही नाहीये. शिवायचं नाही म्हणजे आता तुम्ही म्हणाला घरातली साफसफाई करताना शिवल्या जातो, थोडे 2-4 दिवस तुम्ही आंघोळीच्या आधी साफसफाई करून घ्या आणि मग करा, थोडं लवकर उठावं लागेल किंवा तुमचं सगळं वाचन झाल्यावर करा. साफसफाई म्हणजे काय करतो आपण, थोडंसं सोफ्यावरचे कवर आवरणं, बेडशीट आवरणं. तर एक काम करा, ज्या दिवशी तुम्ही पोथी सुरुवात करणार आहे त्याच्या आदल्या दिवशीच बेडशीट बदलून घ्या आणि तुमच्या ज्या सगळ्या घरातल्या ज्या बेडशीट्स असतील त्या बदलून घ्या आणि तुमची सगळी जेव्हा पोथी होऊन जाईल तेव्हा मग त्याला हात लावा. म्हणजे कसं होईल, 7 दिवस शक्यतो 2-2 दिवसांनी आपण बेडशीट बदलतो, पण 2 दिवसासाठी घरातल्या दुसऱ्या कोणाला तरी सांगा, मुलांना, मुलं मोठे असतील तर मुलांना सांगा, मिस्टरांना सांगा, थोडंसं तुम्ही जसं होईल तसं तुम्ही करू शकता, कोणताही फरक नाही. किंवा रात्री झोपायच्या आधी तुम्ही करून घेतलं, शक्यतो शिवू पण नाही असं म्हणतात, कारण कसं असतं तिथे आपण आपल्या अडचणीच्या वेळेस, आजकाल आपण बाजूला बसत नाही, अडचणीच्या वेळेस आपण तिथेच झोपतो, त्यामुळे ते पावित्र्य राखण्यासाठी 7 दिवसाचा हा जो आहे तो आपल्याला जो आहे ते थोडेसे गोष्टी कळायला लागतात. आपल्याला खाली झोपायचं आहे, त्याचबरोबर जिथे तुमची पोथी मांडलेली आहे त्या पोथीच्या जवळच तुम्हाला झोपायचं आहे, कारण जेव्हा तुम्ही पोथी वाचता तेव्हा त्या पोथीमध्ये संचार म्हणजे एकंदरीत ती पोथी शक्तीने भरते. जेव्हा ती पोथी तुम्ही वाचतात तेव्हा त्या पोथीमध्ये शक्ती भरते आणि त्यानुसार दत्तप्रभू स्वामी प्रभू आपल्याला दृष्टांत देतात. हो, जेव्हा तुम्ही पोथी शेजारी बसतात तेव्हा ते तुम्हाला दृष्टांत देतात, त्यामुळे पोथीच्या जवळच तुम्हाला बसायचं आहे, झोपायचं आहे. का तर जसं मी सांगितलं, प्रपंच सोडून, 7 दिवसाचा प्रपंच सोडून तुम्हाला परमार्थाकडे वळायचं आहे, म्हणून तुम्हाला सगळं त्यांच्या म्हणजे दत्तगुरूंच्या सानिध्यात राहून सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट, तुम्हाला शक्य झाल्यास स्त्रिया जर का पारायण करत असतील तर साडी नेसूनच, म्हणजे मी तर म्हणेल म्हणजे अगदी काठापदराची साडी घाला असं नाही म्हणणार, पण शक्यतो पॉलिस्टर किंवा असा असा जो जो असतो तशा साड्या न घालता साधं आपण आता बघा ते खणाच्या साड्या वगैरे आलेल्या आहेत, तशा पद्धतीच्या हलक्या ज्या साड्या असतील ज्याच्यामध्ये थोडी जर असेल, भारतीय आपण म्हणतो ना महाराष्ट्र पद्धतीतली तुमच्या ट्रेडिशनलमधली हलकी फुलकी चांगली साडी, ज्यामध्ये तुम्ही जी कोरी साडी असेल, जी धुतलेली नसेल, जी कधी तुम्ही तुमच्या अडचणींमध्ये वगैरे वापरली नसेल, अशा 7 साड्या वेगळ्या काढून ठेवा आणि 7 दिवस वेगळ्या वेगळ्या वापरा, किंवा एकच साडी काढून ठेवा आणि एक साडी ती दरवेळेस पोथीपर्यंत वाचा, काढून ठेवा, मग तुम्ही तुमची बदला, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. जे जेंट्स लोक आहेत ते जेंट्स लोक सवळ्यात जर का त्यांनी वाचलं तर अतिउत्तम. कुठल्याही प्रकारचं म्हणजे बनियान वगैरे टॉवेल वगैरे असं लावून लुंगी घालून वगैरे नका करू. सवळं वस्त्र घालूनच तुम्हाला जे आहे पारायण करायचं आहे. त्यानंतर मुंज झालेला मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर मुलीच्या किंवा तुमच्या स्वतःच्या मासिक धर्माच्या अलीकडे पलीकडे ती तारीख बघून तुम्ही पारायणाला बसा. आणि मुलं ज्यांची मुंज झाली असेल त्यांनी किंवा ज्यांची नसेल झाली, ज्यांना करायची इच्छा असेल त्यांनी सुद्धा सवळ्यामध्ये केली तरीही चालेल. आता ह्या सगळ्या गोष्टी खूप सिंपल आहे, साध्या सोप्या आहे, यामध्ये काहीही एक अडचण नाहीये. खाण्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, कांदा लसूण मसाला खायचा नाही, कांदा लसूण खायचं नाही, एकच धान्य खायचं, त्यामध्ये फक्त गहू किंवा फक्त बाजरी किंवा फक्त ज्वारी, एकच कोणतरी, किंवा फक्त भात, जे काही तुम्ही खात असाल एकच धान्य खा. आणि अगदीच तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही त्यामध्ये कडधान्य म्हणजे बी, जे डबल धान्य असतात, बी धान्य असतात ते सोडून तुम्ही जे भाज्या आहेत, पालेभाज्या वगैरे सगळं, त्यामध्ये शेवगा, गवार, भोपळा, सगळ्या सगळ्या भाज्या ज्या आहे, पालक, मेथी सगळं चालू शकतं. असं कोणतीही भाजी नाही जी चालू शकत नाही. कडधान्य वगैरे शक्यतो चालत नाही, कारण कडधान्य हे नवीन गोष्टीला आपण म्हणतो ना जर्मिनेशन करतं, तर शक्यतो ते कडधान्य चालत नाही यावेळेस. आणि तसं तर भाज्यासुद्धा नाही खात, दूध भात किंवा दूध पोळी, दूध दशमी खाऊनच हे उपवास करतात. उपवास म्हणजे उपवास नाही तुम्हाला करावा लागत, ज्याला जमेल त्यांनी उपवास केला एक टाइम तरी चालेल, ज्यांना नाही जमत त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. असं काही गरजेचं नाही की गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस तुम्हाला उपवासच करावा लागतो, गरजेचं नाहीये. उपवास नाही केला तरीही चालेल. सकाळी पोथी वाचून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं जे आहे दुपारचं जेवण, रात्रीचं खूप सारखं खात बसू नका. त्याच्याने काय होईल, आळस येईल आणि तुम्हाला कंटाळा येईल. ते झालं.
आता महत्त्वाचं हे की आपल्याला हे जे आपले 7 दिवसाचे पारायण झाले, आपलं पूर्ण पारायण झालं की आपल्याला रोज जे काही आपण खाणार आहे त्याचं नैवेद्य दाखवायचं आहे सकाळ संध्याकाळ. आणि रात्री झोपायच्या वेळेस म्हणजे रात्री तुमचं पठण झालं आहे, झोपायच्या आधी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम अगदी 10 मिनिटाचा, 10 मिनिटं किंवा 15 मिनिटं लागतील. आणि जर का तुम्हाला वाचायला जमत नसेल, ते अवघड तुम्हाला शब्द वाचत असतील तर यूट्यूबला लावून बरोबर समोर पुस्तक ठेवून ते वाचायचा प्रयत्न करा. वाचल्याशिवाय अजिबात राहू नका, कारण पूर्ण दिवसभरात तुम्ही जे काही पारायण करता त्या पारायणामध्ये काही भूल चूक झाली तर ती क्षमा याचना म्हणून तुम्हाला ते विष्णू सहस्त्रनामाचं जो पाठ आहे तो रात्री करायचा असतो. तर तुम्हाला वाटतंय की आता मी एक जस्ट 5 मिनिटात झोपणार आहे, 5 ते 10 मिनिटात आता झोपणार आहे, माझं सगळं आवरून झालंय, तर तुम्ही तुमच्या जिथे तुम्ही झोपताय ना तिथे सुद्धा तुम्ही जवळ, तुम्ही पोथीच्या जवळच झोपणार आहे तर तिथेच तुम्ही बसा, पटकीनी ते वाचून घ्या आणि त्यानंतर तुम्ही झोपायला जाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही ते कराल. असे आपले 7 दिवस निघून जातील. 7व्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचंय. आता 7व्या दिवशी आपण काय उद्यापन करणार आहोत, तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस आपल्याला सर्वात महत्त्वाचं, बरेचसे जण पुरणपोळीचा नैवेद्य करतात, घेवड्याची भाजी खूप महत्त्वाची असते, ज्याचा उल्लेख गुरुचरित्राच्या एका अध्यायामध्ये दिलेला आहे, 18व्या अध्यायामध्ये दिलेला आहे. तर घेवड्याची भाजी तुम्हाला करायची असते. घेवड्याची भाजी मी इथे फोटो लावून देईल तुम्हाला. घेवड्याची भाजी अशा पद्धतीची हा घेवडा असतो. बऱ्याचशा जणांना घेवडा कोणता, आता श्रावणी घेवडा, म्हणजे मी पुण्यात राहते, मला इथे पुण्यामध्ये ह्याला श्रावणी घेवडा म्हणतात. तुमच्या गावात मे बी ह्याचं नाव वेगळं काही असेल, पण चित्राने तुम्हाला कळेल की हा घेवडा वापरायचा आहे, हाच घेवडा वापरायचा आहे. आम्ही घेवडा म्हणतो म्हणून मी घेवडा म्हणतेय. तुमच्याकडे वाल म्हणत असतील किंवा पापडी काहीही म्हणत असेल, बघा नावावर जाऊ नका. हे चित्र आहे, या चित्रावर ना ही भाजी करायची असते. ह्या शेंगांना महत्व आहे, ह्या शेंगा म्हणेल आता मी, ह्या शेंगांना महत्व आहे. ह्या शेंगाची भाजी तुम्हाला करायची आहे. ह्याचं खूप महत्व आहे, त्यामुळे ही भाजी जी आहे तुम्हाला करायची आहे. नैवेद्यासाठी पुरणपोळी जमली तर पुरणपोळी किंवा एखादा गोड पदार्थ. आणि अजून तुम्हाला वडे, उडीद वडे, खरं तर उडीद वडे जे आहे ते नाही केले तरी चालेल, पण ते नवनाथ पारायणाला खूप महत्त्वाचे असतात, तर उडीद वडे नाही केले तरी चालेल, पण केले तर अतिउत्तम, कारण उडीद वड्यांचा सुद्धा उल्लेख आहे एका अध्यायामध्ये. ते झालं तर तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी सुद्धा कांदा लसूण विरहितच स्वयंपाक करायचा आहे. तर तुम्ही म्हणाल कटाची आमटी कशी करायची, तर कटाची आमटी तुम्ही फक्त खोबऱ्याची वगैरे, खोबरा मसाला वगैरे टाकून तुम्ही डाळ वगैरे घालून करू शकता. त्याच्यामध्ये कांदा नाही वापरला तरीही चालेल, एक दिवस चालू शकतो. बेसन लाडू जमले, बेसन लाडूचा नैवेद्य दाखवा, ते पण खूप महत्त्वाचं आहे. बेसन लाडू पण खूप महत्त्वाचे आहे. पिवळी कोणतीही मिठाई बर्फी दाखवू शकता, ते पण खूप महत्त्वाचं आहे, तर ते पण होईल.
तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता हे उद्यापन कसं करायचं, आता समजा तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करताय तर तुम्ही एखाद्या जोडप्याला बोलवा किंवा एखाद्या मुलाला बोलवा, एखाद्या कन्येला बोलवा जिला मासिक धर्म अजून आलेला नसेल, किंवा एखाद्या ब्राह्मणाला शिदा द्या किंवा एखाद्या मंदिरात दान करा किंवा एखाद्या गोरगरिबाला एका व्यक्तीचं जेवण असं तुम्ही दान करा. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं उद्यापन जे आहे करू शकता. अगदीच तुम्हाला ह्यातल्या कोणतीच गोष्ट जमली नाही तर तुमच्या घरात जी कोणी कन्या असेल, तुमच्या घरात जो कोणी मुंज असेल, मुंज म्हणजे मुलगा असेल, त्याची पूजा करा आणि त्याला जेवू घाला. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि अगदीच कोणी तुम्हाला नाहीये तुमच्या घरात, अगदी तुम्ही फक्त नवरा बायकोच राहतायत तर काही नाही, स्वामींना नैवेद्य दाखवा आणि तो नैवेद्य तुम्ही दोघांनी घ्या किंवा तुम्ही 4 जणांनी, नवरा बायको सासू सासरे असतील तर तुम्ही 4 जणांनी घ्या, तरीही चालण्यासारखं आहे, त्यामध्ये असं काहीही वेगळं नाहीये. तर ह्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. जेवढं जास्ती होत असेल तर उद्यापनाच्या दिवशी संध्याकाळी दुपारपर्यंत तुमचं सगळं होऊन जाईल. संध्याकाळी कोणत्याही दत्त मंदिरात, स्वामी मंदिरात, स्वामी मठात किंवा केंद्रात जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचंय आणि तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे किंवा त्यांना सांगायचंय की स्वामी तुम्ही माझ्याकडनं हे पारायण करून घेतलं त्यासाठी खूप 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 धन्यवाद. आणि जर का तुमची काही इच्छा अपेक्षा असतील त्या ह्या 7 दिवसाच्या आत पूर्ण झाली असेल तर त्यासाठी धन्यवाद, किंवा अजूनही पूर्ण झाली नसेल तर लवकरच ती पूर्ण होईल अशी आशा अपेक्षा किंवा अशी इच्छा दाखवून तुम्हाला महाराजांना स्मरण करायचं आहे. तर एवढीच गोष्ट तुम्हाला करायची आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे जे 12 एप्रिल ते 18 एप्रिलचं पारायण करायचं आहे, अगदी सोपं आहे. या पद्धतीने तुम्हाला नियम करायचे आहे. नियम कसे करायचे, काय करायचं, काय काय गोष्टी करायच्या आणि काय नियम पाळायचे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं आहे. शक्यतो तुमचं जे अध्याय ते सकाळी तुम्ही वाचून घेतलं तरी चालेल. ज्यांना नाही जमलं त्यांना बरेचसे जण आहेत जे संध्याकाळी वाचतात, ज्यांना पूर्ण दिवसभर नाही जमत, नाईट शिफ्ट असते, काही असतं, तर तसं तुम्ही वाचन केलं तरी चालेल. पण शक्यतो सकाळी उठून जे वाचन करतो आपण त्याला खूप जास्ती महत्त्व आहे, कारण दिवसभरानंतर एवढं वाचन होणं शक्य नाही, त्यामुळे सकाळीच वाचलं तर अतिउत्तम. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळे नियम कसे करायचे, काय करायचे कळालं असेल. कोणी करायचं हेही तुम्हाला मी सांगितलं. घरातले लहान मूल ज्यांना वाचन वगैरे करता येत असेल, तुमची मुलगी म्हणजे जे मुलं 10-12 वर्षाच्या पुढं आहे ज्यांना व्यवस्थित वाचता येतं, कुठल्याही कोणीही लेडीज जेंट्स, आपल्या घरातले आजी आजोबा जे अजूनही बसून वाचू शकता, त्यांना नाही खाली जमत खुर्चीवर बसून वाचायचं असेल तर खुर्चीवर बसून सुद्धा ते वाचू शकता. आणि त्याचबरोबर तुमच्या घरातली एखादी विधवा स्त्री असेल किंवा असे कोणी असेल ज्यांना इच्छा असेल ते सुद्धा करू शकता. त्यामुळे असं कोणावरही बंधन नाहीये की ह्यांनी करायलाच पाहिजे किंवा ह्यांनी नाही. त्यामुळे अशा पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण जर का तुम्हाला करायचं असेल तर ह्या गोष्टी अगदी साध्या पद्धतीने पाळा, तुमचं पारायण खूप सोप्या पद्धतीने आरामात होऊन जाईल. तर चला, भरपूर माहिती मी आज तुम्हाला अगदी 20 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगितली, म्हणजे व्हिडिओ भरपूर मोठा झालाय. त्यामुळे तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही मला खाली कमेंटमध्ये विचारू शकता आणि जर का काही विचारायचं असेल तर त्यावर लवकरच उत्तर मी द्यायचा प्रयत्न करेल आणि त्यावर मग तुम्ही तुमचं पारायण सुरुवात करू शकता. तर चला, आजच्या व्हिडिओची माहिती जी आहे ती स्वामीचरणी अर्पण करते आणि आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.